बाबा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे? आज तुम्ही जे गणा जे विभागात काल होता, जे विभागाचा दौरा केला, खूप मोठ्या ताकदीने लोक तुमच्या सोबत आहेत. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे?
अतिशय उदंड असा प्रतिसाद या अपक्ष उमेदवार मला मिळतोय. या वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये, वर्णे गणामध्ये काल मी रॅली काढली. त्या रॅलीमध्ये लोकांचा प्रचंड प्रतिसाद मला पाहायला मिळाला. अबालवृद्धांचा आशीर्वाद आणि तरुणांची साथ ही मला आहे हे नक्की झालेलं आहे. कारण मी ज्या ज्या गावामध्ये जात होतो तिथं औक्षण करणारी महिला स्वतःहून पुढे येऊन औक्षण करत होत्या आणि आशीर्वाद देत होत्या. त्यामुळं वर्णे गणामध्ये मला उदंड असा प्रतिसाद आहे.
काय सांगाल, कितपत तुम्हाला कुठल्या उमेदवाराचा आता चॅलेंज आहे?
आता सध्या मी माझ्याबद्दल बोलतो, मला बाकी कोणाबद्दल काय बोलायचं नाही. मी विजयाच्या दिशेनं चाललोय एवढंच मला माहीत आहे. मला थोडं अजून कष्ट घ्यावे लागणार आहेत. मी एकटा आहे, माझ्या पाठीमागं कुठलाही मोठा नेता नाही, परंतु लोकांची आणि जनतेची साथ आहे.
बाबा, 3 दिवस आता प्रचारात राहिले, तर तुम्ही प्रचाराचा आघाडी घेतली असं आहे का?
निश्चित निश्चित आघाडी घेतली. आपण पाहत असाल या वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये होम टू होम प्रत्येकाच्या जाऊन गाठी घेणे, लोकांना आपलं विजन सांगून लोकांच्या समोर गेलेलो आहे. मी विकास केलेला आहे, तोही लोकांच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि मला पुढं काय करायचे हेही लोकांना मी सांगून मतदान मागत आहे. त्यामुळे लोकांना माझ्यावरती विश्वास आहे.
गटात फिरत असताना काही तुमच्या समोर अडचणी आल्या का काही?
खूप मोठ्या अडचणी आहेत, परंतु त्या अडचणीवर ही जी जनता आहे ती निश्चित मात करते. दिवसेंदिवस मला प्रतिसाद लोकांचा वाढता आहे.
वर्णे गणामध्ये झालं, आता अपशिंगे गणाची काय परिस्थिती आहे?
आपसिंगणामध्ये सुद्धा मी स्वतः एक ग्राउंडला काम केलेलं आहे. त्यामुळं लोकांना हार्टली मी गेले 10 वर्ष पंचायत समिती सदस्य असल्यामुळं प्रत्येकाशी माझं रिलेशन आहे आणि विकास कामं केलेली आहेत.
बीजेपीचे उमेदवार आहेत, स्वाभिमानीचे राजू शेळके आहेत आणि असं असताना आज तुम्ही सर्वसामान्य जनता, गावोगावी जनता, सर्वसामान्य लोक तुमच्या सोबत आहेत. कशा पद्धतीने आज लोकांना सपोर्ट मिळतोय, काय गोष्टी घडतायत?
मी शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य लोकांसाठी गेले 20-25 वर्ष या क्षेत्रात काम करतोय. मी या ठिकाणी इलेक्ट्रिकचं सबस्टेशन आणल्यामुळं मला त्याचाही खूप मोठा फायदा झालेला आहे. लोकांना आता या विभागातील लोकांना दिवसा लाईट आहे, संध्याकाळी शेतकऱ्यांना पाण्यावर जायची गरज लागत नाही आणि प्रत्येक गावठाण हे 24 तास थ्री फेजनं जोडले गेलेलं आहे. त्यामुळे त्याचा मला खूप मोठा फायदा झाला. शेतकऱ्यांनीच मला विशेष करून शेतकऱ्यांनी सपोर्ट चांगल्या पद्धतीने दिलेला आहे त्या सबस्टेशनमुळं. आणि मी त्यांचं प्रत्येक घटकाच्या तळागाळात काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हटलं तरी चालेल. मी आज सामाजिक काम केल्यामुळं जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे मला.